रंगपंचमी निमित्त आज खासदार श्रीकांत शिंदे यांनी डोंबिवली शिवसेना शहर शाखेला भेट दिली यावेळी शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्त्यांसोबत रंगपंचमी साजरी केली खासदार शिंदे यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह नागरिकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा दिल्या यावेळी पत्रकारांशी बोलताना खासदार श्रीकांत शिंदे यांनी देशात चारशे पार तर महाराष्ट्रात पंचेचाळीस पार या दोन गोष्टी डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीला सामोरं जात आहोत येत्या निवडणुकीत कोणाला मतं द्यायची आहेत हे लोकांनी ठरवलं पाहिजे महायुतीचे खासदार पुन्हा निवडून येतील व पंतप्रधान नरेंद्र मोदी नेतृत्व करतील असा विश्वास खासदार श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलाय पुढे बोलताना कल्याणमधील झालेल्या विकास कामांमुळे लोक समाधानी आहेत कल्याण बदलताय का टाकते मला दोन हजार चौदा मध्ये अडीच लाखांच्या मताधिक्य होतं दोन हजार मध्ये साडेतीन लाखांचं मताधिक्य होतं यंदा विक्रमी मताधिक्याने लोक निवडून येणार असल्याचं खासदार शिंदे यांनी सांगितलंय पुढे बोलताना आज वेगवेगळ्या रंगात जरी रंगलेले असलो तरी आमच्या सगळ्यांचा रंग आम्हाला सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा जो रंग आहे तो भगवा रंग आहे हिंदुत्वाचा रंग आहे बाळासाहेब ठाकरे यांचा रंग आहे आणि त्या भगव्या रंगाला आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम करतोय असं त्यांनी सांगितलंय सगळ्यांना आपल्या माध्यमाने मी होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सगळ्या आपल्या पदाधिकारी कार्यकर्ते लोकांबरोबर जे आहे मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जाऊन रंगपंचमीचा आस्वाद जो आहे त्या ठिकाणी रंगपंचमी खेळण्याचा खेळण्यासाठी जे आहे दरवर्षीप्रमाणे सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर मोठ्या उत्साहात आम्ही सहभागी झालेलो आहोत या ठिकाणी आमचे सगळे पदाधिकारी आहेत महिला आघाडी आहे कार्यकर्ते आहेत मी सगळ्यांना पुन्हा एकदा या रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो निवडणुकी हा विजयाच्या मला वाटतं जसं देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे पार आप बार चारशे पार या बहुमताच्या आकड्याने आणि महाराष्ट्रामध्ये अब्की बार पैताळीस पार हे दोन्ही गोष्टी समोर ठेवून जे आहे या निवडणुकीला आम्ही सगळे लोक सामोरे जातो आहे लोकांमध्ये पण उत्साह जो आहे खूप मोठा आहे लोकांनी ठरवलेला आहे की येत्या निवडणुकीमध्ये जे आहे हे आपल्याला कोणाला मत त्या ठिकाणी द्यायचं आहे तसा उत्साह जो आहे महायुतीबद्दलचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये मा आहे मोठ्या संख्येने जे आहे हे खासदार त्या ठिकाणी या, या महाराष्ट्रामधून निवडून जाऊन त्या ठिकाणी पुन्हा एकदा या देशाचं नेतृत्व नरेंद्र मोदीजी त्या ठिकाणी करतील अजून अजूनपर्यंत आपण प्रचार केला त्याच्याबद्दल तुम्हाला काय दिसून येत बघा प्रचार आपला पाच वर्ष मला वाटत लोकांचा उत्साह आहे गेले पाच वर्ष जे आम्ही काम केलेलं या मतदारसंघामध्ये पाच वर्षामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरची काम कामं असतील डेव्हलपमेंटची कामं असतील लोकांना चांगले रस्ते असतील ब्रिजेस असतील रेल्वेचं काम असेल मला वाटतं लोकं खूप आनंदित आहेत लोकं खूप सॅटिस्फाईड आहेत की ज्या प्रकारे या कल्याणचं ट्रान्सफॉर्मेशन होत आहे या कल्याणमध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडत आहेत आणि हे कल्याण जे आहे बदलतं आहे कल्याण जे आहे काट टाकतं आहे मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं जाळं जे आहे ते या ठिकाणी विणण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी करतो आहे हजारो कोटींचा निधी जो आहे तो या ठिकाणी हो या कल्याण लोकसभेमध्ये आलेला आहे म्हणून लोकं देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे समाधानी त्या ठिकाणी आहेत लोकांना चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं काम हॉस्पिटल्स आम्ही त्या ठिकाणी बांधतो आहे झिरो कॅश काउंटर हॉस्पिटल त्या ठिकाणी आम्ही बांधले आता डोंबिवलीमध्ये कॅन्सर हॉस्पिटल जे आहे त्याचं बांधकाम त्या ठिकाणी सुरू होईल तर असे अनेक कामं जे आहेत या ठिकाणी होत आहेत तर येणाऱ्या काळामध्ये मला वाटतं लोक जे आहेत गेले म्हणजे दोन हजार चौदाला जेव्हा मी नवीन होतो अडीच लाखाच्या फरकाने निवडून दिलं दोन हजार एकोणीसमध्ये साडेतीन लाखाच्या फरकाने निवडून दिलं आता मला वाटतं एक वेगळा रेकॉर्ड जो आहे हा लोक लोक जी आहे लोक जी आहेत त्या ठिकाणी तो जो काय संदेश आहे कारण की पाच वर्षाची मेहनत आम्ही या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केली मला वाटतं वेळेस जो आहे वेगळा विक्रम जो आहे तो लोक जे आहे ते त्या ठिकाणी स्थापित करते रंगात रंगले श्रीकांत मला वाटतं वेगवेगळ्या रंगामध्ये जरी या ठिकाणी सगळे रंगलेले असतील तरीही आमच्या सगळ्यांचा रंग जो आहे आम्हा सगळ्यांना एकत्र ठेवण्याचा जो रंग आहे तो भगवा रंग आहे हिंदुत्वाचा रंग आहे बाळासाहेब ठाकरेंचा रंग आहे आणि त्या भगव्या रंगाला जे आहे ते आम्ही पुढे घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करतो आहे